मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. अशोकनगर येथील ज्ञानगंगा क्लासेसच्या वतीने आयोजित गणेशाची पर्यावरणपूरक संदेशाची विसर्जन मिरवणूक. सातपूर विभागातील हजारो विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या प्राध्यापक के. एल. म्हस्के सर, प्राध्यापक डी. एल. म्हस्के सर, प्राध्यापक अविनाश सोनवणे सर यांच्या ज्ञानगंगा क्लासेसच्या वतीने गणेशाची पर्यावरणपूरक संदेश देणारी विसर्जन मिरवणूक परिसरातून काढण्यात आली होती. यावेळी या पर्यावरणपूरक मिरवणुकीची अधिक माहिती प्राध्यापक के. एल. म्हस्के सर, प्राध्यापक डी. एल. म्हस्के सर व प्राध्यापक अविनाश सोनवणे सर यांनी दिली.
आज या ठिकाणी ज्ञानगंगा क्लासेसतर्फे गणेश उत्सव सोहळा आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्यानिमित्त मी एकच आवाहन करेल की क्लासेसच्या विद्यार्थ्यांना आणि महाराष्ट्रातील जनतेला त्यांचं आरोग्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटी जावो ही बाप्पाजवळ मी मागणी करेल.
दरवर्षी सालाबादाप्रमाणे आपण गणेश उत्सव सोहळा साजरा करत असतो. त्याची विसर्जन मिरवणूक आपल्या ज्ञानगंगा क्लासेस तर्फे आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. गणेश उत्सवाच्या निमित्तानं मी असं सांगू इच्छितो की बाप्पा सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना चांगली बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे आणि त्यांचं शिक्षण हे ज्ञानरूपी शिक्षण चांगलं असू दे, मिळू दे, हीच गणपती चरणी मी प्रार्थना करतोय.
सालाबादप्रमाणे याही वर्षी ज्ञानगंगा क्लासेसतर्फे गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी मानवी रॅली काढण्यात आलेली आहे. सगळे विद्यार्थी त्या रॅलीमध्ये सहभागी आहेत, ज्यातून समाजाला, नागरिकांना आणि सर्वच स्तरावरील विद्यार्थी तसेच पालक सगळ्यांनाच आणि बाकी जनतेलाही शांततेचा, त्याचबरोबर एक चांगला संदेश देण्याचा आमचा हेतू आहे. सालाबादप्रमाणे तो आम्ही पूर्ण करत आहोत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.